आम्ही सत्ता स्थापनेसाठी बंड केलं नव्हतं, तर सर्वांनी बसून निर्णय घेतला होता असं विधान शरद पवारांनी केलंय. अजित पवारांवर पलटवार करत त्यांनी हे विधान केलं. मी 60व्या वर्षी भूमिका घेतली तर काहींनी 38व्या वर्षीच भूमिका घेतली असं वक्तव्य अजित पवारांनी काल बारामतीत केलं होतं. त्यावरच आता शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही, मी तर 60 वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काहींनी तर त्यावेळेस 38व्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही?
आमच्या काळात आमचं बंड नव्हतंच. आमच्या काळामध्ये आम्ही बसून निकाल घेतला होता. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते. त्यांची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती आणि त्यामुळे त्याला स्वरूप असं काही नव्हतं. निर्णय होता, सगळ्यांनी बसून घेतलेला होता. त्याच्याबद्दल काही तक्रारसाठी काही कारण नाही. आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करण्याचे काही कारण नाही. फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती दिली, पाठिंबा दिला, त्याची निर्मिती कशी झाली, त्याचा संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहेत. त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्या संबंधाचा अन्य प्रश्न इथं विचारायची आवश्यकता नाही.